दुपारच्या टायमाला माझ्याकडे वेळ असते ना, तर हे कामं मी सगळे करून ठेवते. आता शेंगा वगैरे आमच्या गावाकडून येतात, तर ते पण फोडून ठेवावं लागते आणि लसूण होता ना, ते पण नेसून ठेवते, जेणेकरून सकाळ संध्याकाळ आपल्याला उशीर होत नाही. तर हे सगळे कामं केले. त्याच्यानंतर बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवते, जेणेकरून तो खराब व्हायला नको आहे. शेंगदाणे थोडेसे कमीच झाले माझ्याकडून, नाहीतर एका हप्त्याचे मी फोडून ठेवते, पण मला दुसरे कामं होते म्हणून मी ते केलंच नाही. त्याच्यानंतर संध्याकाळची देवपूजासुद्धा करायची होती, तेही केलं आणि मग राहिलं होतं आता संध्याकाळचं स्वयंपाक करायचं. आता रोज-रोज शेंगदाण्याची भाजी खाऊन पण कंटाळतात किंवा ग्रेव्हीची पण, म्हणून मी काळा मसाल्याची पण भाजी करते, म्हणजे हरभऱ्याची डाळ किंवा खोबरं असतं ना त्याचं. त्याच्यानंतर आहे ना कणिक वगैरे मळायला बसले, पण माझ्या बाळाचं असं असतं की जेव्हा मी जेवण बनवणार तेव्हाच म्हणतो की मी माझं ओरल घे आणि आत्ताच घे. तर असं लेकराला वेळ द्यावाच लागते. त्याच्यानंतर स्वयंपाकसुद्धा झाला होता, भात मी थंड करून ठेवते जेणेकरून खाताना त्रास व्हायला नको आहे. त्याच्यानंतर मस्त जेवण करून घेतलं. सकाळचीही सुद्धा मला तयारी करून ठेवायची होती. तर चला ब्लॉग शेंड मी इथंच करते. भेटूया आता आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.